राज्यामध्ये राज्यामध्ये सर्वात प्रथम जे आहे की पाचोरा विधानसभा सीट जी आहे ते भाजप आणि शिवसेना अ, अमोरासमोर आहे. मात्र अ, राज्यामध्ये प्रथमच आता पारोळा आणि एरंडोलमध्ये जे आहे ती भाजप शिवसेनेची युती झालेली आहे. याकडे तुम्ही कसं बघता?
नाही बघा, पाचोऱ्याच्या युतीच्या संदर्भात सन्माननीय तिथले आमदार किशोर आप्पा साहेबांनी तिथली भूमिका घेतली की मला यांच्यासोबत युती करायची नाही. त्यांनी ती भूमिका घेतल्यामुळे आम्हाला स्वाभाविक आमची आम्हालाही आमची भूमिका घ्यावी लागली. अजूनही बऱ्याच ठिकाणी राज्यात युतीची चर्चा चालली आहे. जिल्ह्यातही चार तीन चार पाच तालुक्यांमध्ये आता अंमळनेरला पण युतीची शक्यता आहे, धरणगावला शक्यता आहे, नशिराबादला शक्यता आहे, बऱ्याच ठिकाणी अशा शक्यता आहेत. जिथं जिथं युतीचे प्रस्ताव असतील, खाल खालच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन होत असेल तर प्रदेश स्तरावर ह्याच सूचना आहेत की स्थानिक जे निर्णय होतील त्या निर्णयाने पुढे जायचं आहे.
दादा, तुम्ही बंडखोरी जर केली तर त्यांच्यावरती कारवाई करू असं म्हटलेलं आहे, पण भाजपची एक स्टाईल राहिलेली आहे की बंडखोरांना म्हणजे जर गरज पडली तर बंडखोर पण उभे करायचे आणि नंतर त्यांना पक्षात पण घेतलं जातं. जर पाचोरा अमोल शिंदेचं जर बघितलं.
उदाहरण पाचोऱ्याचं पण.
बघा, त्या दोघांचं वैयक्तिक स्तरावर आहे की अमोल शिंदे मागच्या दोन हजार मतांनी पडले होते, ती जागा भाजपाला सोडावी त्यांचा आग्रह होता, ती जागा सुटली नाही. त्यांनी पहिल्या दिवसापासूनच भूमिका घेतली की मी लढणार आहे आणि ही वस्तुस्थिती भाजपाचे कार्यकर्ते होते त्या काळात आम्ही त्यांना कुणीही मदत केली नाही. वैयक्तिक मी तिथं अनेकदा प्रचाराला गेलो, सभेंना गेलो, जी जी भूमिका घ्यायची घेतली. शेवटी आता बरेचसे लोक त्यांनी आमच्यातले काही लोक घेतले, पा अंमळनेरला झालं, अनेक ठिकाणी झालं. शेवटी पक्ष सगळ्यांना वाढवायचा आहे आणि त्याच्यामुळे पक्ष वाढण्याच्या दृष्टिकोनातून ते निर्णय झाले, त्या निर्णयात त्यांना आम्ही पक्षात घेतलं.
दादा, भाजपाचा निर्धार मेळावा झालेला आहे.
दादा, इथला बी जुना इतिहास जर पाहिला आपण.
त्या निर्धार मेळाव्यामध्ये तुम्ही अ, देखील डायरेक्ट आव्हान केलेलं आहे, जर कोणी आम्हाला मंत्र्यांचा धाक दाखवत असाल तर मी खपवून घेणार नाही, आमच्याकडे पण मुख्यमंत्री आहे.
आमच्याकडे मुख्यमंत्री नाही आहे, आम्ही असं म्हणत नाही की मुख्यमंत्री आमचा आहे, राज्याचा मुख्यमंत्री आहे. पण जर का कोणी तिथले स्थानिक पदाधिकारी जाहीर सभेमध्ये सांगत असतील की आमचा मंत्री आहे, मंत्र्याच्या माध्यमातून चौकशी लावेल, तर शेवटी आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही वाड्यावर सोडू शकत नाही. त्यांना पण आम्हाला सांगावं लागेल की अरे बाबा, जर तुम्हाला उगीच कोणीतरी अडकवण्याची, कोणीतरी खोट्या काही भूमिका घेऊन तुम्हाला जर धड धमकावत असेल, दडपशाही करत असेल तर भाजपातल्या जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही कार्यकर्त्यांना घाबरण्याचं गरज नाही. भाजपा त्यांच्या पाठीमागे कार्यकर्ता म्हणून उभी राहावी लागेल. चुकीचं जर काम असेल, कायद्याच्या विरुद्ध केलं असेल, आम्ही काय कुणीही मदत करू शकत नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.